अ, ताई, अ, स्वर्गवासी आपले अ, शिवनेरी भूषण अ, केरुशेठ कोंडाजी वेठेकर यांच्या वेशीचे लोकार्पण सोहळा उद्या पार पडतोय. अ, तालुक्यातील नव्हे तर सर्वच अ, राजकीय पदाधिकारी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. कसं नियोजन असणार आहे?
उद्या पिंपरी पेंढार ह्या ठिकाणी मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी कैलासवासी स्वर्गीय केरुशेठ बाबा शिवनेरभूषण कैलासवासी केरुशेठ बाबा वेठेकर यांच्या नावाने जे प्रवेशद्वार उभारलं आहे, त्या प्रवेशद्वाराचा लोकार्पण सोहळा कार्यक्रम संपन्न होणार आहे. हा कार्यक्रम शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांच्या हस्ते आणि पा हरिभक्त परायण पांडुरंग महाराज घुले, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली कदम छोटे माऊली, हरिभक्त परायण सरकटे महाराज यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. आणि ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि ह्या कार्यक्रमानिमित्त सन्माननीय उपस्थिती आपल्या तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय अतुल शेठ बेनके, विघ्नहर सहकारी कारखान्याचे चेअरमन सन्माननीय सत्यशील दादा शेरकर, सौ आशाताई बुचके, स पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सन्माननीय शरदराव लेंडे, सन्माननीय किशोर शेठ दांगट, सन्माननीय माजी आमदार बाळासाहेब दांगट यांच्या उपस्थितीत आणि तालुक्यातील अनेक राजकीय सर्व पक्षातील सन्माननीय राजकीय नेत्यांच्या उपस्थित हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी ह्या कार्यक्रमासाठी आपण तालुक्यातील सर्वांना माझ्या वेठेकर परिवाराच्या वतीनं, पिंपरी पेंढार ग्रामपंचायतच्या वतीनं, समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढारच्या वतीनं आग्रहाचं निमंत्रण आहे. आपण ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावे ही नम्र विनंती.